Audio Jungle. Audio Jungle.
Sir, जे आज शाळेला आपण गेलतोय कोणती शाळा संस्थाच्या, पण त्या शाळा तुम्हाला कसं काय माहीत झालेलं आहे?
तर मी एक दीड दीड महिन्यापासून पाठपुरावा केला त्यांचा. बेकायदेशीररित्या शासनाचा कोणताही परवाना नसताना मतिमंद आणि अपंग ह्या शाळेचे वेगवेगळे नावं दाखवून अध्यक्ष सचिवाच्या नावावर लोकांची दिशावर फसवणूक करून अनागोंदीपणे बेकायदेशीररित्या गोरगरीब लोकांना लुबाडण्याचं काम सर्रास प्रगतीपथावर हे अनिल पवार आणि त्याचं अध्यक्ष सचिवाच्या नावावर ह्याचं अर्थात समाज कल्याण एकही पत्र नाही ना समाज कल्याण सहाय्यक आयुक्तांना पत्र नाही, त्यांचा आदेश आहे. आणि बंद पडलेली शाळा ह्यांनी प्रस्ताव वगैरे पाठवला, ह्याचा प्रस्ताव नामंजूर आहे आणि तोच प्रस्ताव मंत्रालयातील सचिव दिव्यांग कल्याण यांनी आदेशांचा फेटाळून लावलेला आहे आणि ती शाळा नांदेडवाल्यांनी घेऊन गेले, पण त्याचा फायदा घेऊन गोरगरिबांना फसवणूक करून पदभरतीच्या नावाखाली लुबाडण्याची तात्काळ ही संस्था ही शाळा बंद करून ह्याच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करून होणारा अन्याय अत्याचार भ्रष्टाचाराला तात्काळ आळा घालण्यात यावा.
तसा
ह्या मागणीसाठी
तसा आपल्यापाशी पुरावे आहे का साहेब त्यांचे?
ह्यासाठी पुरावे माझ्याकडे समाज कल्याणना पत्रव्यवहार केलेला आहे. समाज कल्याणच्या यादीमध्ये ह्यांच्या यादीत नाव नाही शाळेचं. आणि संभाजीनगर छत्रपती कन्नड तालुक्यातलं एक नागनाथच्या नावावर एक आणि आरती पवारच्या नावावर एक नावं, अध्यक्ष सचिवाचे नावं चेंज करायचे, शाळेचं नाव चेंज करायचं आणि एकही विद्यार्थी नाही. दोन पत्र्याच्या शेडमध्ये ह्यांचा अनागोंदी कारभार करीत आहेत. यांना तात्काळ ही शाळेची मान्यता नसताना बेकायदेशीररित्या पदभरती करीत आहे, ती तात्काळ थांबवण्यात यावी व ह्याच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यात यावा. ह्या मागणीसाठी आम्ही मुलाखत देण्यासाठी गेलो असता पेपरची मुलाखत बघून आम्ही त्या ठिकाणी गेलो तर आमच्यासमोर असा अनागोंदी कारभार चाललेला दिसल्यामुळे आम्ही शिक्षण संचालक समाज कल्याण ह्यांच्या जे भ्रमणध्वनीद्वारे मोबाईलवर कॉन्टॅक्ट करून त्यांना बोलण्यासाठी लावलं. शिरेता चालवता येत नाही आणि ही शाळा आणि हे पदभरती तात्काळ रद्द करण्यात यावी.
एक मुद्दा सांगा की
नांदेडला गेली आहे तुमची संस्था ही, हे नांदेडला गेले आहे, तुम्ही जाऊन तिथून तुम्ही तक्रार तुम्ही पत्र देऊन आला,
हा.
एक एक सांगा, एक एक मुद्द्यावर एक एक सांगा, पूर्ण तुम्ही
असं का करायला सर?
ही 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 पिटिशन
वाचून पूर्ण सांगू नका साहेब.
तो पिटिशन आमचा आहे तेरा चाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस. चोवीस पासून ही शाळा उदगीरमध्ये चालू आहे, आज नाही.
कोण्या ठिकाणी?
इथंच
माध्यमिक दाखवा की.
ही शाळाच आहे ना. आता ह्याच्यापेक्षा काय दाखवू?
आता हे दोन शटर भरली शाळा चालू आहे, विद्यार्थी कुठे
नाही, खालचे
ही पूर्ण ही
आहे?
सटर आहेत ना सर.
पूर्ण बिल्डिंग माझी आहे.
पूर्ण बिल्डिंग आता आम्हाला बिल्डिंग बिल्डिंग तुमची आहे, आम्हाला माहित आहे सगळं.
हा हा
फक्त हे तुम्हाला आदेश आम्हाला दाखवा. तुम्ही दुसरं काय
हे पहा, ही न्यायप्रवेश प्रकरण, कोर्टाचा आदेश, कोर्टाच्या आदेशा हो तुम्हीच म्हणाल ना.
न्याय न्याय प्रवेश कसं काय? नाही, न्याय प्रवेश कसं काय? बरं, सचिवानं तुम्हाला दिव्यांग कल्याण मंडळ कल्याण मंत्रालय मुंबई.
मग ह्याचा संदर्भ ह्याचा संदर्भ टाकून ओम प्रकाश देशमुख हा प्रसे आयुक्त दिव्यांग कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांचा हा पत्र
हे आमची उद्याची तारीख कोर्टाची, हायकोर्टाची.
ऐका.
अहो, कोर्टाची तारीख आहे, तुम्हाला मान्य आहे, आम्हाला सगळं हे मान्य आहे.
आयुक्त समाज कल्याण पुणे.
फक्त तुम्हाला ऑर्डर दाखवा, आम्हाला मान्यता करा.
ऑर्डर कॉपी दाखवा साहेब.
ऑर्डर कोर्टात आहे ना
आम्हाला
हे तुमचं
सर आमची.
दुसरं काय करायचं नाही.
पत्रव्यवहार झाले, तुमचं पत्रव्यवहार झालेले आहे.
प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयीन बाब आहे आणि न्यायालयीन बाब प्रकरण चोवीस पासून चालू असल्यामुळं हा ही शाळा इथे अपंग दिव्यांगाची दोन हजार चोवीस पासून शाळा चालू आहे.
चालू आहे.
नाही, चालू आहे तुम्हाला, मग ते चालू करण्याचा आदेश कुठं आहे मग शासनाचा?
आता निकाल ऐका ऐका ऐका,
त्या पेपरला बातमी मारला तुम्ही, ते मान्य.
अहो हो मान्य आहे.
हा, मग त्याचीच एक कॉपी द्या ना
प्रादेशिक उपायुक्ताचा
आम्ही काय
आम्हाला.
आम्हाला शिक्षण संचालकाचं पत्र दाखवा.
म्हणतो,
चला, तुम्हाला मान्यता घ्यायला दिली, त्यांचं पत्र दाखवा.
आम- आम्ही
तुम्हाला भरती करण्यासाठी पुरा मुलाखती घेता.
शिं- तुम्ही वरचा आदेश आणलो ना.
आम्ही मुलाखती घेता आणि भरती जे करता ते शासनाच्या ह्याच्या शासनाच्या आदेशाप्रमाणे नाही करत आम्ही, आमच्याकडून करतो आम्ही
हा, त्याचा आदेश राहतोय, शासनाचा आदेश राहतोय, पत्र दिल्यावर बोलता येतंय.
ऐका ना, ऐका ना,
शिकवायसाठी.
ऐका ऐका ऐका,
ऐका, तुम्ही काय करा, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. प्रकरण न्यायाधीन बाब असल्यामुळं शाळा दोन हजार चोवीस पासून चालू आहे.
तुमच्या यादीत नाव तरी पाहिजे समाज कल्याणच्या.
कसल्या यादीत?
तुमच्या यादी तुम्हाला दाखवते, यादीमध्ये कोणतं नाव आहे तुमचं दाखवा.
अहो समा समाज कल्याण अधिकाऱ्याने कोर्टामध्ये शपथपत्र दिलेलं आहे साहेब.
तुमच्या यादीत नाव पाहिजे. सर ऐका, तुमच्या यादीत नाव पाहिजे,
हे पहा, हे बाजू,
ते नाव तुमच्या यादीत पाहिजे. आता हे सगळे लोकांची दिशाभूल फसवणूक सरळ सरळ होत आहे.
आम्ही कुणाला खुशीला हे सांगा.
आता तुम्ही मुलाखत कोणत्या आधारे घेता?
हे हे न्यायालयीन प्रकरण आहे.
आम्ही इथं शिकवायसाठी घेतो, लेकवर लेकराला शिकवायसाठी.
कशा बाई लेखून आता एकोणीस पद तुम्ही भरता, एकोणीस पद भरा, तुम्हाला शासन आदेश दाखवा, भरती पद भरती करा.
हा, मग शासनाचं काय, शासनाकडून काय आम्ही रुपये घेतला का शासनाचं?
अहो, तुम्ही वैयक्तिक सोय खात्यावर चालवता, त्यांचा आदेश
मग
हे पहा, हे पहा, हे पहा सर,
लागतो, त्यांचा आदेश
आणि आमचं
हो
लागतो,
कोर्टाचा निकाल झाल्यानंतरच घ्यावं लागेल ते.
वाघमारेजी,
कोर्टाचा आदेश.
कोर्टाचा आदेश आहे, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे.
न्याय नाही नाही न्याय प्रवेश आहे.
दोन हजार चोवीस पासून ऐका ना, ऐका ना.
ऐका, न्याय प्रवेश आहे, पण तुम्हाला तसं भरण्या भरती करण्याची परमिशन दिलेली आहे का?
हो, संस्थेला अधिकार आहे शाळा चालू करायची. शाळा संस्था
संस्थेला अधिकार आहे ना.
अहो साहेब,
संस्था शास प्रकरण शासन जरी नाही दिलं, कोर्टाच्या आधारे शाळा चालू आहे.
हा.
काय कोर्टाच्या आधार घेऊन ही शाळा संस्था सर्व खर्चाने दिव्यांग लेकरांचे, गोरगरिबांचे, अपंग विद्यार्थ्यांची शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून ही संस्था एवढं एकच युनिट नाही, अकरा युनिट चालू होते महाराष्ट्रामध्ये.
हा. हा. बाबा, तुमचं चालू आहे, पण इथं समाज
अहो साहेब, मी काय म्हणतो, बोलून
पण हा प्रकरण
कल्याणचा कुठं कुठं आहे का?
मिनिटामध्ये बोलतोय.
न्यायप्रविष्ट, हे हा प्रकरण न्यायप्रविष्ट आहे.
आता तुम्ही लोकांच्या जी मुलाखती वगैरे घेताय, तुम्ही एखाद्याचं घर उठवायचं नाही म्हणायचं तात्पर्य आम्ही हे बेरोजगार म्हणून
आम्ही कुणाचं उठलाव हे सांगा
म्हणजे
मग आता तुम्ही
आदेश देता,
समाजामध्ये नाही नाही
जाहिरात देऊन लोकांची भरती करायला लागलो की हो.
भरती करायचा आदेश द्या आपण.
अहो, त्यांना पगार देऊन भरती करतात.
समाजामध्ये समाजामध्ये संस्था संस्थेने जो उद्धार फुकट काम करते, लोकांना पगार देते, गोरगरिबाच्या लेकरांना सरकारचा पैसा न घेता शिक्षण देते, म्हणजे आम्ही लोकांना लुटतो याचा अर्थ हा होतो का?
तुम्ही पगार वगैरे देता आणि कसं? अहो साहेब, आता तुम्ही ऍड दिली, पेपरला बातमी दिली, बरोबर?
मग
हो हो दिली,
पेपरला बातमी दिली, बातमी द्यायचा अधिकार लागतो, पत्र लागतं, संस्थेचं पत्र, अधिकाऱ्याचं पत्र लागते,
हो दिलं ना पत्रकारांना. आम्ही ज्या पेपरनी बातमी छापली त्या पेपरला
त्यांना पत्र लागते.
समाज कल्याणचं पत्र लागतंय.
त्यांचं काय
ऐका,
हे बघा,
सो खर्चानं करावा लागतोय.
समाज कल्याणचा खर्च आम्हाला समाज कल्याणकडून
तुम्ही स्व अर्थानं चालवताय का शासनाचा आदेश चालवताय?
सुचो अर्थानं संस्थानं आमच्या हिसाबात
आम्ही संस्था आज निकाल लागेपर्यंत निकाल लागेपर्यंत
अहो
चालू.
संस्थेला, अहो साहेब ऐका ना माझं, निकाल लागेपर्यंत संस्था ही स्वतःच्या खर्चेने शाळा चालवते.
साहेब, मला मेन मुद्द्यावर या तुम्ही.
आम्ही शासनाचं काय करणार?
मग तुम्ही सोया अर्थाच आहे का?
हो, त्याचा निकाल निकाल लागल्यानंतर सांगू ना.
सोय अर्थ आहे का? तुम्ही स्वतःचे पैसे घालून चालवता असं आहे का?
हो,
हो ना मग
हा, मग स्वतःचे पैसे घालून जरी चालवता तरी त्याला आदेश शिक्षण
हा,
त्याला शिक्षण विभागचा तुम्हाला पत्र लागत नाही का त्याला?
विभागाला पत्र लागतं, तुमचं समाज कल्याणला पत्र लागतंय.
आमचे पोरं आमचे विद्यार्थी ऑनलाईनला आहेत.
नाही नाही, ते समाज समाज कल्याणचं तुम्हाला पत्र नाही का?
ठीक आहे, आपण काय करू आता? ठीक आहे, त्या अधिकाऱ्याला, उपायुक्ताला, समाज कल्याण ह्यांना कॉन्टॅक्ट करू. चला, आता आपण संबंधित चर्चा झाली.
हा, झाली ना.
आता ह्याने सोय अर्थ चालवताय न्याय प्रवेश
प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, प्रकरण न्यायप्रविष्ट, अहो प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. हा निकाल लागे लागल्याच्या नंतर शासनाकडे जाऊ आम्ही, पण आज तर ह्या शाळेला लागणारा खर्च संस्थेच घालते ना, संस्थाच.
आणि एक खंडवार सर, एक मिनिट ऐका. संस्थेला लागते, तुम्ही सोय अर्थानं चालवताय, मग तसं तुमचं पत्र व्यवहार लागतो का नाही तिथं?
कुणाला
समाज कल्याण शिक्षण विभागाला पत्र लागतो का नाही?
समाज कल्याणला शिक्षण विभागाला आम्ही असं स्वखर्चाने चालवलं म्हणून पत्र
तो अर्थसहायताला
केंद्र साहेब परेशान
दिलो का?
पत्र द्यायची राहत नाही ते.
झाले, धाड मारती बघा. तुम्हाला कल्पना द्यायची दिली, केंद्र साहेब त्याचा पता घेतात,
नाही नाही, तुम्ही असं चालू लागलं म्हणून तिथं पत्र दिलं का समाज
ऐकून घ्या,
काही नाही पत्र
कल्याणला?
काही काही अडचण नाही.
आम्ही पत्र नाही दिले तर ही पत्र
समाज कल्याण अधिकारी येऊन चेक करतील. आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला न्याय प्रतिष्ठा आहे म्हणून आम्ही सगळं दाखवलात.
येतील येतील येतील.
ऐकून घ्या, समाज कल्याण अधिकारी येतील, त्यांना पण आम्ही सगळं कागद देऊ.
हा
टोटल कागद दिलेले आहेत. अहो, आता हे पत्रकारी जे आहे तुमची, ते तुमचं काम तुम्ही करा, आम्ही आमची संस्थेचं काम आम्ही करू लागलोय.
हा, नाही तुम्ही करा की तुम्हाला कोण.
आम्ही जर कोण ऐका, तुम्हाला अशी कोणती तक्रार असेल की ह्या माणसाला ह्याने एवढ्या पैशात लुटल्यात म्हणून त्या माणसाला आणून आमच्या समोर थांबवा.
हा, तुमच्या समोर कशाला थांबायचं आम्हाला?
तुमच्या तुमच्या समोर आम्ही थांबून तुमची याची दुश्मनी करायची का?
तुमच्या समोर थांबून का भांडण लावायचं का?
मला कोण कोण सांगितलंय
भांडण लावून बघत बसायचं का?
नाही नाही, तुम्हाला लोकांसमोर आणून का
कोणाला लुटलंय म्हणून?
भांडण, एक मिनिट, भांडण लावून बघत
भांडण लावून द्यायचं का आम्हाला?
मग
मी काय म्हणालो,
बसायचं का?
नाही नाही, तुम्हाला लोकांसमोर आणून देऊन भांडण
तुम्ही मुलाखत घ्या, रिसर घ्या,
रीतसरच आहे की
लावायचं काय?
रिसर घ्या, रिसर तुम्हाला अथॉरिटी लागतं.
रीतसरच आहे. अहो, तुम्हाला जे डॉक्युमेंट एक ता एक काम करा, तुम्हाला जे
दाखवलं ना सर, हे
एक मिनिट,
डॉक्युमेंट लागणार आहे ते एक तासभरामध्ये या,
पहा.
तुम्ही ऐका ऐका, तुम्ही न्याय
तुम्हाला मी हे सगळं डॉक्युमेंट देतो.
नाही नाही काय बाकी काही नाही.
प्रवेश तुम्ही जे दाखवता
हा,
हे बघा, याचिका क्रमांक याचिका क्रमांक तेरा चाळीस अब्लिक दोन हजार चोवीस ला तुम्ही ऑनलाईनला मारा, काय आमची काय संस्थेची परिस्थिती आहे तुम्हाला कळून जाईल तिथे.
ना, त्याला आदेश लागतो. हे मान्यता प्राप्त तुम्ही हे दाखल झाडाला दाखवताय. ऑथॉरिटी, शाळा चालवण्याची ऑथॉरिटी लागते, परवाना लागतो.
आणि जोपर्यंत आम्ही आम्हाला निकाल कोर्ट देत नाही तोपर्यंत आम्ही शाळा संस्थेने सौ खर्चाने चालू चालवलेली आहे आणि चालूच आहे.
तो एक तासामध्ये तुम्हाला दोन्ही फाईल देतो. तुम्ही दोन्ही फाईल घेऊन जावा. ही जे दोन्ही
आज नाही चालू केली,
ठीक आहे, ठीक आहे,
फाईल तुम्हाला जिथं
चोवीस पासून चालू केली.
ठीक आहे.
चालू करायची आहे, जिथं चौकशी करायची आहे तिथं करा.
आणि आम्ही दरवर्षी जाहिरात देतो, आम्ही दरवर्षी जाहिरात देतो, दरवर्षी टेम्पोवाले म्हणून वेगवेगळ्यासाठी काम करतात लोक
त्यांनी करू की जिथं करायचं त्यांनी करू की नाही म्हणा गेलो आम्ही.
पण सोय अर्थाचं नाही, ह्यांच्या यादीत
जातात.
सोय अर्थाचा नाही, हेच हेच विचारूच का आपण किती विचारू की आता हे सोय खर्चाने करा मला रे,
नावच नाही, ह्यांच्या यादीत नावच नाही, समाज कल्याणच्या दोन्ही यादीत नाही.
मग
सोय करा करा तिथं विचारून तुम्हाला अशा बी असल्या तर अहो, आपण बी टाकू शकतो, लोकांना बी सांगू शकतो स्वखर्चानं तुम्ही करा, परमिशन कोणाची घ्यायची गरज नाही म्हणून.
असं असेल तर मग हा, हॅलो सर. हा, हॅलो सर.
नाही, परमिशन आहेच की.
हा, चालू आहे का कार्यक्रम? हा, मग आता आम्ही
खुर्ची घ्या.
त्याची आहे का आर्थिक
शासनाच्या मान्यतेचा आदेश द्या तुमचा.
हा, सगळं सगळं देतो, दोन मिनिट. हॅलो, कुठं हो? या ते आर्थिक पवारचे सगळे फाईल घेऊन या ऑफिसमध्ये. ते आपले सगळे ते शासनाचे डॉक्युमेंट, कोर्टाची कॉपी घेऊन या मग.
किती लोक किती लोकांची मुलाखत आहे? पहिलं तुम्ही तुम्ही पेपरला दिलेली बातमी, तुम्हाला आदेश काढलेले, शासनाचा आदेश एक फाईल पत्र, शासनाचे आदेश एक फाईल, दुसरं काय नको आम्हाला.
बघा ते आर्थिक फाईल, आर्थिक पवारची फाईल आहे. शासनाचा आदेश आदेश
शासन निर्णय तुमच्या मंत्रालयातून तुम्हाला परवाना मिळाला ते एक पत्र द्या आणि तुम्हाला आदेश वगैरे भरती प- प्रक्रिया करण्याचं
पत्र दाखवा.
हम्म.
सहसंचालक प्रादेशिक समाज कल्याण त्यांचे कुठे आहे पत्र ते द्या. एकोणतीस तारखेच्या दोन मुलाखत
नाही, त्याचा ऑर्डर नाही आहे की
ऑर्डर सगळे द्या ऑर्डर हो.
सगळं आहे.
पण नोंदणी झाले, नोंदणी प्रमाणपत्र त्यांनी परवाना शाळा चालू करण्याचा परवाना दाखवा.
नोंदणी प्रमाणपत्र
ते नोंदणी करता येते. आदेश दाखवा आम्हाला. शासन तुम्हाला भरती पद भरती करायचा
मान्यता
पद भरती करता आदेश.
आदेश राहतोय.
नाही, विना अनुदान शाळा आहे.
मी काय म्हणाला, तुम्ही खाजगी जरी सोया अर्थाचं जरी चाललो, तुमचा रेकॉर्ड तिथं काही लागतंय का नाही?
विना अनुदान. ते काय ऑर्डरच आहे.
बाहेर होतो जरा काम, नंतर करतो एक पंधरा मिनिट.
तुमची ऑर्डर मान्यता ऑर्डर आम्हाला द्या ना. शिक्षण विभागाला तुम्ही बोला, गायकवाड साहेबांना, केंद्र साहेबांना बोला,
हो हो, तुम्हाला सगळं सगळं देतो, सगळं देतो.
करतो तुम्हाला.
समाज कल्याणच्या प्रादेशिक उपायुक्तांना बोला. नाकारलं, नांदेडवाले शाळा घेऊन गेलं,
आम्ही आम्ही किती घेऊन जाऊ
आम्ही
आता
पाहिजे.
किती जाऊ पन्नास लाखाचं जाऊ द्या.
काय बी झालं, हे न्यायप्रवेश गेलं कसं?
हो, त्याची शाळा कोर्टाला जाऊन विचारा म्हणा त्यांना, शासनाला विचारा कोर्टात गेलं.
न्यायप्रवेश गेलं कसं? कोर्टाला विचारा जाऊन. कोण न्याय? एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही घ्यायला गेलो ही शाळा, तुम्हाला नाकारलं, बरोबर?
हं. हम्म हम्म
नाकारल्याच्या नंतर नांदेडवाल्यांनी घेऊन गेलं, तर न्यायप्रवेश गेलं कुठं?
हम्म हे ऐका, एक मिनिट ऐकून घ्या.
न्यायप्रवेश गेलं, न्यायप्रवेश
एक मिनिट, एक मिनिट,
एक एक
गेला कसं काय?
एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
मिनिट. हे पत्र जे आहे
न्यायप्रवेश गेला कसं आहे? न्यायप्रवेश कोण
तुमच्याकडून चुकी वाटते मला.
काय वाटतंय काय नाही हे सगळे पत्र विभाग.
हे हे बघा ना, एवढं बघून घ्या आणि हायकोर्टाला बघून घ्या आणि
चला आपण अधिकाऱ्यांना
हे बघा.
उद्याचीच तारीख आहे.
आपण अधिकाऱ्यांना ते करू, काय करायचं त्यांना घेराव घालू आपण.
हो हो, ठीक आहे.
आता ह्यांची जे मान्यता तुम्ही जे मुलाखती घेताय बेकायदेशीर आहे.
हे बेकायदेशीर नाही.
एक मिनिट एक मिनिट, आता तुम्ही मुलाखती घेता.
त्याला मान्यता प्राप्त
ठीक आहे, बेकायदेशीर आहे म्हणून द्या.
हो, तुम्हाला आदेश नाही शिक्षण विभागाचा समाज कल्याणचा.
द्या द्या, चालतंय चालतंय.
आता अधिकाऱ्यांना तुमच्या समोर बोललो मी.
हो हो हो, बेकायदेशीर आहे म्हणून द्या
हा ओके सर, चला.
समाज समाज कल्याण शाळा तपासलेली आहे.
सगळं सर.
समाज कल्याण आता प्रादेशिकवाल्याचं पत्र देतो, केंद्र साहेबाचं पत्र देतो तुम्हाला, लगेच
हो.
हा द्या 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 द्या.
ते धाड भरतात तुम्हाला. थांबा, तुम्ही मुलाखती येऊ द्या, माणसं कुठे आहेत मुलाखतीचे?
नाही नाही, येऊ द्या की,
एक बी नाही ना मुलाखतीचे माणसं.
हे सगळे कर्मचारी आहेत.
कशाला येऊ दे, कर्मचारी आहेत
म्हणजे इथं अं,
साहेब. आम्ही पण उदगीरचेच, तुम्ही पण उदगीरचेच.
साहेब तुम्ही लिगली घ्या हो, तुम्ही लिगली घ्या, आम्ही ते म्हणत नाही.
ऐकून घ्या, तुम्ही पण उदगीरचेच, आम्ही पण उदगीरचेच.
तुम्ही अथॉरिटी ऐका, तुम्ही लिगली घ्या.
मी काय म्हणतो, माझी एकच गोष्ट आहे का, तुम्ही पण इथलेच, आम्ही पण इथलेच.
मी काय म्हणाला, हा हा हा
अहो खाली तुम्ही त्याच्यात काय आहे माहिती आहे का ह्याच्यामध्ये?
हा
तुम्ही म्हणता तुम्ही कोर्टात कसं गेलात, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
उद्या माझ्यासोबत चला औरंगाबाद मध्ये, जेजला विचारा ह्याला कोर्टामध्ये का घेतलो तुम्ही म्हणून.
का घेतलं मग तुमचा अर्थाचे संबंध येत नाही का?
का नाही, का नाही?
तुमच्या आधारे दिव्यांग तुमच्या हातात आले आहे का?
तुम्ही कोण?
ज्या लोकांचा तुम्ही
ते बंद पडलेली शाळा तुम्ही चालू करा गेला, तुमच्या हातात आले आहे का?
हे तुम्ही जे बोलला लाव, हे तुम्ही बोलला गेला,
कोर्ट ठरवेल ना ते, कोर्ट ठरवेल ना ते
कोण बोलत? तो कोर्ट ठरवलं, ठीक आहे, मान्य आहे, मान्य
कोर्ट ठरवलं, हा
कोर्ट ठरवेल
मान्य आहे. तो पण आता बघू
कोर्ट ठरवलं.
तो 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 विषय.
ते कोर्ट. चला आपण अधिकाऱ्याला पण करू आता. चला समाज कल्याण
Thank you.
आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. नाही, मुलाखत घ्यावं लागते, चर्चा करावं लागते, लोकांची दगदग माहीत पडावं लागते कोण आलंय.
नाही नाही, घ्यावं लागतंय, घ्यावं लागतंय. आल्याबद्दल काय नाही, काय काय अडचण नाही, काय अडचण नाही.
हॅलो हॅलो, हा हा, रिकामी व्हा, रिकामी व्हा. हा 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 हा. आणि उद्याच्या एकोणतीस तारखेची पण आधी तेच सुनावणी आहे सर, फक्त नाव चेंज आहे आज. हा मी.